भटकंती सफर महाराष्ट्रामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी चेतन नायरे, आपल्यासोबत चेतन झाडे आणि यश रौंदळ. तर तर मित्रांनो, आज आपण आलो आहे डॉन हिल स्टेशन गुजरात. गुजरात आणि महाराष्ट्र यांच्या सीमेवर असणारे हे हिल स्टेशन खूप सुंदर आहे. पावसाळ्यात इथं इथे खूप गर्दी असते आणि पर्यटक इथे खूप आवर्जून येत असतात. गुजरातमधील डॉन गुज जिल्ह्यातील डॉन हिल स्टेशन हे खूप सुंदर आहे आणि हे स्टेशन अगदी निसर्गरम्य आहे. आता आपण उन्हाळ्यात आलो असल्याने येथे भाविकांची गर्दी नाही. पावसाळ्यात खूपच येथे गर्दी असते. फॅमिलीसाठी हे स्टेशन खूपच सुंदर आहे. गुजरातमधील हे स्टेशन भाविकांनी आवर्जून येथे येऊन. तर मित्रांनो, नक्कीच भेट द्या या स्टेशनला. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.